दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुरगोटेतील भीमा नदीच्या पात्रात संगमेश यल्लप्पा कांबळे यांना मगर दिसल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आज मंगळवार दिनांक अठ्ठावीस रोजी दुपारच्या सुमारास कुरगोटेतील भीमा नदीच्या पात्रात संगमेश कांबळे यांना मगर दिसल्याने त्यांनी नदीपात्रात असलेल्या मगरीचा फोटो काढून सोशल मीडियावर फोटो व्हायरल केला. याशिवाय त्यांनी या संदर्भात ग्रामपंचायत कार्यालयात माहिती देऊन गावात दवंडी पिटवून गावातील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील भीमा नदी पात्रात प्रथमच मगर दिसल्याने नदीकाठच्या गाव परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ವತಿಯಿಂದ ದೌಂಡ್ಯದ ಎಲ್ಲಾ ಊರಿನ ಮಂದಿ ಕಾಲಾಗ ನಮ್ಮ ಊರ್ ಭೀಮಾ ನದಿ, ನಮ್ಮ ಊರ್ ಹೊಳ್ಯಾಗ ಮಸುಳಿ ಬಂದವ. ಇಂದ ದಾ ಅಕರಾಕ ಬಾರಾಳಿಗೆತ ಮುಂಜಾಳಿ ಎಲ್ಲಾ ಊರಿನ ಮಂದಿಗೆ ಶೇತಕರಿ ಮಂದಿ ಕಾಣಿಸ್ಯಾವ. ಅದ್ರ ಕಾಲಾಗ ಸಣ್ಣ ಪಾರ್ಗಳಿಗೆ ಹೊಳಿ ಕಡೆ ಬಿಡಬಾರ್ದು. ಮದನಾಗ ಈಶಾಡಕ್ ಹೋಗ್ತೀವಂದ್ರ ಹೊಳಿ ಕಡೆ ಸಣ್ಣ ಪಾರ್ಗಳಿಗೆ ಹಚ್ಗುಟ್ಬೇಡ್ರಿ. ಒಗಿಲಿಕ್ ಹೋಗ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಹೊಳಿಗೆ ಒಗಿಲಿಕ್ ಹೋಗ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಬಿ ಹಚ್ಚ ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ ಅಂದು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿಂದ ದೌಂಡಿ ಕೊಡ್ತಾವು. ಶೇತಕರಿ ಮಂದಿ ಹೊಳಿಗೆ ರಾತ್ರಿ ಹಗಲತ್ತ ಜರ್ ಕರ್ತ ಮೋಟ್ರ್ ಚಾಲು ಮಾಡ್ಲಿಕ್ ಹೋಗೋದಿತ್ತಂದ್ರ ಹುಷಾರ್ ಹೋಗ್ಬೇಕಂದು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿಂದ ದೌಂಡಿ ಕೊಡ್ತಾವು.